मित्रांनो, मी नेहमी अशा ठिकाणी जातो जिथे दुसरे यूट्यूबर्स जात नाही आणि अनपॉप्युलर प्लेसेस एक्सप्लोअर करण्याची माझी सवय आहे. तर आज अशाच एका ठिकाणी आलेलो आहे आणि त्या ठिकाणाचं नाव आहे Kelavli. डोलिवलीच्या आधी एक स्टेशन येतं. डोलिवलीचा पण व्हिडिओ काढला होता, तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला लिंक देतो, तुम्ही नक्की बघा. हे डोलिवलीचं स्टेशन आहे आणि इथं हे फाटक आहे. इथंसुद्धा पूल वगैरे ब्रिज वगैरे काय नाही. आणि हे जे फाटक आहे इथून आपल्याला पुढं जायचं आहे. आणि इथं येण्याच्या आधी मला काही अपेक्षा नव्हती की इथं काय असेल, पण मी पुढे जाऊन सरप्राईज झालो. आणि तुम्ही इथं घर घेऊ शकता की नाही, किंवा इथं काय आहे का बिल्डिंग वगैरे, बिल्डिंगचं नाही, पण तुम्ही भविष्यामध्ये इथं घर घेऊ शकाल, कुठे घेऊ शकाल हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, फक्त शेवटपर्यंत बघा.
ते समोर दिसतं का एकदम समोर, तेव्हा वरती टोकाला ते बुरुज आहे आणि तिथं भगवा लावलेला आहे. इथल्या लोकांनाच माहीत असेल की तिथं कसं जायचं. आणि तो डोंगर डोलिवलीचा आहे आणि तिथं कुठेतरी शेतामध्ये आग लावली कोणीतरी, वनवा पेटवतात ना तसं. तर आपल्याला इकडे जाऊन बघायचं आता इकडं काय आहे. हे दोन स्टेशन आहे ना, डोलिवली आणि Kelavli, हे खूप खाली आहे, म्हणजे काय वस्ती वगैरे इथे काहीच नाही. इथं पण काहीतरी आहे, क्रेन वगैरे लावलेली आहे. आणि तोच राजमाची गड आहे का नाही मला माहीत नाही, माझ्या मते तोच असला पाहिजे, कोणाला तरी विचारायला पाहिजे इथे. इकडं त्या गडात हाच गाव आहे आणि या साईडला पण गाव आहे. ते डोलिवलीची गाव आहेत, मध्ये पण इकडं शेतामध्ये गाव दिसतं, वाडी दिसते. आणि रिक्षा वगैरे जातात, कमी जातात ते, पण एवढ्या नाही, रिक्षा जातात आहे, असं नाही की रिक्षा नाही. आणि पुढे एक तळ आहे, आता मी तिथपर्यंत जाईल का नाही मला माहीत नाही, पण बघू. एरिया खूप मस्त दिसतो पावसाळ्यामध्ये, काय दिसत असेल, चारी बाजूला डोंगर, मध्ये गाव, इतकं मस्त वाटत असेल ना. पावसाळ्यामध्ये यायला लागत होतं, मला थोडा उशीर झाला. आणि इथं सुद्धा तांदळाची शेती होते वाटतं, किंवा तांदळाचं शेत आहे. हा, ही वाडी इथली, ह्या वाडीतून आपण बाहेर आलो आणि आता इकडं पुढे चाललोय. तळं इथून किती लांब आहे मला माहीत नाही, पण इतकं मस्त वाटतंय ना, सुमसान एकदम, सगळीकडे डोंगर, मधून रस्ता, पावसाळ्यामध्ये फिरायला काय मस्त वाटेल. इकडं पण शेतघर आहे. तुम्हाला इथे एकही बिल्डिंग दिसणार नाही, एकही. आणि तुम्ही म्हणाल इथं कशाला आलास, मग तेच तर दाखवायला आलो की किती मस्त आहे गाव वगैरे आहेत, आणि ते पण मुंबईच्या जवळ एकदम.
मला इथे येण्याच्या आधी शंका होती की बाबा इथं काय भेटेल का नाही. एवढं माहीत होतं की बिल्डिंग वगैरे नाही, पण एरिया खूप मस्त आहे. जरी इथं काय नसलं ना, म्हणजे नुसतं शेतं वगैरे घरं जरी असलं ना, फिरायला मस्त वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये आलं तर एकदम मस्त वाटेल. तर बघू आता पुढे कसं आहे. इथपर्यंत तर आलो आहे, आता पुढे बघायला पाहिजे. हे बघा, इथं स्मशानभूमी वाटतं, स्मशानभूमी हा पूर्ण हे शेतजमीन इथे. हा ते स्मशानभूमी आहे. आणि इकडून डोलिवलीला पण एक रस्ता होता मधून, मला नक्की माहीत नाही कुठून, बघू पुढे जाऊन भेटेल तो. एक असा त्या साईडला राईट साईडला रस्ता जातो. तिथे समोर सुद्धा काहीतरी घर दिसते डोंगरावरती, नक्की काय माहीत नाही, पण तिथं घर सारखं काहीतरी वाटतंय डोंगरावरती. आता हे गाड्या वगैरे जातात आहेत. आणि इकडे काय शाळा आहे का काय घर आहे कोणाचं तरी, नक्की माहीत नाही, पण आहे काहीतरी इथे. इथून 1.5 किलोमीटर लांब एक तळ आहे. हा एरिया मस्त वाटतं एकदम, तिथं खाली डोंगराच्या किनारी मस्त वाटतं एकदम बघायला. माझ्या मोबाईलने मी शूट करतोय, पण I hope तुम्हाला पूर्ण चांगलं क्लिअर दिसेल मोबाईलच्या व्हिडिओनी. हा का डोंगर दिसतोय मस्त. हा हा, तेव्हा आपण त्या गावाकडून आलो, ते लांब राहिलं आता गाव, आता इकडे जायचंय पुढे. काही लोक पायीच जातात तिथून, त्या एक माणूस पायी चाललाय, कारण रिक्षा एवढा नाही तिथं. इथून तिथपर्यंत पूर्ण गाव आहे त्या का, तिथपर्यंत पसरलेली पूर्ण त्या डोंगरापर्यंत. इथून एवढं दिसत नाही, पण तिकडे लांब मला घरं दिसतात. मोबाईलमध्ये दिसेल का नाही माहीत नाही, पण तिकडे लांबपर्यंत ना तुम्हाला गावं दिसतील. आणि तिथपर्यंत जाऊ शकतो, रस्ता आहे. आणि लोक इथं प्रायव्हेट गाडीने जातात किंवा रिक्षाने जातात. रिक्षा जाते का नाही तेवढं लांब माहीत नाही डोंगराच्या किनारी, पण आहेत गाव आहेत, लोक जात असेल, टू व्हीलर जात असेल तिथपर्यंत. किती सुंदर आहे ना बघा ना त्या इकडं. हे बघा कॅक्टस, कॅक्टस, हे कॅक्टस बोलतात त्याला.
जास्त करून जिथं पाणी नसतं तिथे उगवतं, त्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही. हे पनवेलला राहत होतो आणि तिथं भरपूर होते पूर्वी, म्हणजे त्या सिटी बनली नव्हती. मी खूप म्हणजे लहानपणी तिथं राहायचो, त्यावेळेस भरपूर दिसायचे, आता फार कमी दिसतात. आणि एका व्यक्तीने सांगितलं इथून अर्ध्या तासावर आहे, चालत गेलं तर तळं. <laughs> म्हणजे भरपूरच लांब आहे. बघू आता तिथपर्यंत पोचतो का नाही पोचतो, पण मस्त वाटतंय मला वॉकला. शांतता आहे ना भरपूर, म्हणून. तिथे काही कंपनी वगैरे असली पाहिजे, कारण काहीतरी आवाज येतोय मला, कसं तरी कंपनीचा कसला तरी आवाज येतोय. शक्यता कमी काहीतरी आवाज येतोय, पण काहीतरी काम वगैरे चालू असेल कदाचित. हे बा इथून वरती पण एक रस्ता जातोय बा असा, म्हणजे कुठेतरी ट्रेक वगैरे असला पाहिजे या साईडला. दिसतं ना समोर, हा बा इथून जातो आणि पुढं वरती काहीतरी ट्रेक वगैरे असला पाहिजे.
तुम्ही कधी इथं आले तर Kelavli स्टेशनपासून इथं पुढे एक गाव आहे, त्याचं नाव आहे बीड. त्या बीडच्या इथं एक तळं आहे आणि तळ्याच्या बाजूलाच एक मंदिर आहे. तिथपर्यंत चालत या, म्हणजे तुम्हाला मस्त पावसाळ्यामध्ये दोन्ही बाजूनी सुंदर नजारे दिसतील.
एकदम मस्त वाटतं, एकदम मस्त. मी तुम्हाला सांगतो ना, मी तर रेकमेंड करतो एकदा वॉक करा इथे येऊन. एवढं चारी बाजून डोंगर, मधून रस्ता, किती मस्त वाटेल. इथं विटांची भट्टी वाटतं, विटा बनवतात इथं. इकडं पूर्ण विटा बनवतात ते. हे बघा हा रस्ता येतो ना, हा डोलिवलीवरून येतो वाटतं. हा कच्चा रस्ता ना, हा डोलिवलीवरून येतो वाटतं. आणि इकडे ह्या साईडला सुद्धा वाडी आहे छोटीशी, बघितली का वाडी? मस्त कोकणासारखी घरं दिसतात ते त्या डोंगराच्या किनारी. हा हा मस्त वाटतं एकदम, खूप मस्त वाटतंय. इथं फुलं बघा किती मस्त मस्त आहेत, रंगीबेरंगी फुलं. आहा, सफेद, नारंगी आणि व्हायलेट कलरची पण आहे. किती मस्त वाटतंय. रस्त्याच्या बाजूने आणि मधून रस्ता, पुढे एक अजून एक वाडी. मस्त वाटतं एकदम. दोन्हीकडे झाडं असते ना, रस्ता एकदम कूल वाटतो का. आणि अशी बाजूला शेत आहे, भाताची शेत आहेत, जे आता आता भात नाही आहे त्यामुळं, पण पुढे वाडी एक. हे बघा वाडी आली, ही वाडी खूप छोट्या छोट्या वाड्या आहेत. तर माझ्या मते काहीतरी तबेला वगैरे वाटतं, नाही कोंबड्यांचं वाटतं, कोंबड्यांचं तबेला काहीतरी आहे, माहीत नाही नक्की काय, काय दिसत नाही खाली एकदम. तो समोर दिसतो ना लोणावळा खंडाळ्याच्या घाटातला तो पूल आहे, समोर दिसत असेल तेव्हा दिसतो का तो पूल आहे समोर.
इथून मस्त दिसतं, तिथून पण दिसतंय, पण एकदम खाली दिसत असेल. तुम्ही जात असाल ना पुण्याला, एकदम खाली दिसत असेल तुम्हाला. सुंदर जी गावं दिसतात ना त्यातलंच एक. तुम्ही जेव्हा पुण्याला जाता तेव्हा तुम्हाला छोटी छोटी गावं दिसतात ना, तेच आहे. आता पुढे मला एक मंदिर दिसतंय, तिथंच ते तळ आहे. हे बघ, परत मला मोकळं लागलं थोडं. इकडे या साईडला डोलीली आणि हे बघा इथं विटांची भट्टी आहे. आणि मला तिथं ट्रेन दिसते जाताना, मालगाडी समोर. आणि इकडे काहीतरी प्रोग्राम चालू आहे गावामध्ये, लग्न वगैरे मला माहीत नाही, पूजा वगैरे असेल, त्याचा आवाज येतोय, काहीतरी चालू आहे, आवाज येतोय लांबून. तिथे मोबाईलचं टावर आहे, म्हणजे इथं मोबाईल लागत असेल, जिओ लागत असेल, जिओचा नंबर लागत असेल. आमच्या गावाला पण जिओचाच नंबर लागतो. ती गाडी मस्त दिसते, मालगाडी एकदम मस्त. इथून तुम्हाला मी दाखवू शकत नाही व्हिडिओमध्ये, पण लांब एकदम मस्त गाडी दिसते मला मालगाडी. आणि मालगाडीचे डबे पण रंगीबेरंगी असतात ना, तर खूपच मस्त वाटतात ते. इथं समोर मंदिर आणि इथे पाठीमागं बॅकग्राऊंडला डोंगर किती मस्त दिसतात ते. इथं थंबनेल काढू का? थंबनेल, हा मस्त थंबनेल निघाला इथे. ते डोंगर बघा ना किती मस्त दिसतात ते. आणि पायथ्याशी गाव आहे, वाव किती मस्त वाटतं एकदम. इथले स्थानिक लोक आहेत. वाव किती मस्त वाटतं इथं, एक फोटो काढायला पाहिजे. आपण मंदिराजवळ पोचलो. हा समोर मंदिर आहे. मला ते दोन डोंगर इतके मस्त वाटतात ना, समोर मंदिर इतकं मस्त वाटतं ना. पूर्ण इकडं तिकडं तो पूल तुम्हाला जाताना दिसेल, तुम्ही बघा नीट, मग तुम्हाला हे मंदिर दिसेल बघा. आणि इथं गाई बैलाचा तबेला वाटतं, वाडा वाडा वाडा. कोकणामध्ये जाण्याची गरज नाही, इथंच किती सुंदर आहे कोकण. Raigad जिल्हाच आहे म्हणजे कोकणच आहे, दुसरं काय नाही, कोकणाच्या बाहेर नाही. पण जे तळ कोकण आहे ना तसंच आहे एकदम. एवढंच की तिथं डोंगर बिंगर भरपूर आहेत इथं, म्हणजे खूप जवळजवळ आहेत असं. आणि बघा किती सुंदर दिसतंय आतमध्ये शेत वगैरे. आणि लांब बघितलं बैल, तिथं पुढं गाव आहे. आता इकडं जायचं आपल्याला. इथं बसण्यासाठी केलंय मस्त त्यांनी, बेंच बेंच टाकलेत.
आणि समोर तळ आहे. हे बघा, कमळाची फुलं आहेत. सध्या तरी काय नाही दिसत आहे मला. कमळाची फुलं, कमळाचं फुल नाही दिसत, फक्त कळी दिसते. समोर गाव आहे, सुंदर गाव आहे एकदम. आणि इथं बसायला आणि इथे समोर मंदिर आहे. हा, काय मस्त दिसतंय, वाव. आणि ते शेत वगैरे, बैल, समोर तो घाट लोणावळा खंडाळ्याचा, वाव. या अशी जागा आहे ना जिथं राहायला आवडेल. आणि कोकणासारखीच घर आहे, कौलारू घर आहेत, मस्तपैकी सुंदर घर आहेत, वाव. आणि ते दोन डोंगर पाठीमागं. इथून पुढं जायला नाही का ट्रेक आहे का इथून पुढे वरती जायला ट्रेक आहे, तुम्हाला नक्की माहीत नाही, तुम्हाला मॅपवर दिसेल तो ट्रेक, तुम्ही नीट बघा. केलवलीचा ट्रेक, इथल्या लोकांना विचारावं लागेल काय ट्रेक आहे, इथं जातात का नाही वगैरे. समोर गाडी जाताना दिसते मला लोणावळा खंडाळ्याची. हां, मस्त आहे. इथं भरपूर ठिकाणं असेल बघण्यासारखे, फक्त इथल्या स्थायिक लोकांनाच माहीत असेल. तुम्हाला विचारावं लागेल जर फिरायचं वगैरे असेल. येत असतील लोकं, खूप कमी लोकं येत असतील इकडं. मी कधी ऐकलं नाही Kelavli लोकं फिरायला गेली. बघू आता पुढच्या पावसाळ्यात येऊ तेव्हा बघू. इथे एक ताई आहे, तिने सांगितलं मला की ह्या नाव बीड आहे. हे जे गाव आहे ना, या गावाचं नाव बीड आहे आणि ते आधी लागलं होतं ते वणी गाव आहे. तर आता निघूया इथून, भरपूर उशीर झाला, बगळे दिसतात ते. परत येऊ कधीतरी पावसाळ्यामध्ये. मित्रांनो, मग खरं सांगतो, तिथून निघूशी मन वाटत नव्हतं, इतकं सुंदर होतं ठिकाण. पावसाळ्यामध्ये परत येईन, पण काय आता मला गाडी पकडायची ना, फक्त व्हिडिओ काढण्यासाठी मी इथं आलो होतो. तर परत आता जावं लागेल. वॉक पण झाली मस्त, वॉकसाठी नवीन नवीन ठिकाणी जायला आवडतं. मस्त 1.5-2, 2-3 किलोमीटर चाललो. स्टेशनपासून 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर असेल ना का. Kelavli स्टेशनपासून 2.5 किलोमीटर जरा लांब आहे तिथं. चालत या, मस्त वाटेल पावसाळ्यामध्ये जर आला तर, उन्हाळ्यामध्ये नका येऊ.
मला इथल्या एका स्थानिक व्यक्तीने असं सांगितलं की Kelavli आणि डोलीच्या मध्ये स्टेशनच्या त्या साईडला आणि जो पुणे मुंबई road आहे त्याच्या बाजूलाच एक खूप मोठा बंगलो प्रोजेक्ट चालू झाला आहे किंवा होणार आहे. मी स्वतः जाऊन बघितलेलं नाही आहे, पण तो खूप मोठा बंगलो प्रोजेक्ट आहे. जर तुम्हाला बंगलो टाईप घर घ्यायचं असेल तर तिथे तुम्ही येऊन बघू शकता. सध्या तरी इथं अशी कुठली बिल्डिंग नाही, सोसायटी नाही किंवा रस्त्यामध्ये मला कुठलं मोठं Hospital किंवा शाळासुद्धा दिसलेली नाही.
हो, इथं नक्कीच तळं असेल का, या पावसाळ्यामध्ये इथं तळं साचत असेल म्हणून ते जसं दिसतंय. तळं असेल इथं तळं. आणि इथे एक सिमेंटचे रस्ते नाही, डांबरी रस्तेच आहे, कारण ग्रामीण एरिया आहे.
मगाशी मी जेव्हा तळ्यावर होतो त्यावेळेस मी एवढं सुंदर ठिकाण असून, ते तळे इतकं सुंदर असून कोणीतरी त्यामध्ये बाटल्या वगैरे प्लॅस्टिकच्या फेकल्या होत्या. तर तुम्ही इथं फिरायला आला तर असं करू नका. हे ठिकाण खूप सुंदर आहे आणि मस्त ग्रीन ग्रीन आहे. तर इथं याल तर प्लीज बाटली वगैरे कचरा वगैरे इथं रस्त्यावर फेकू नका.
तर मित्रांनो, जाऊन आलो आपण पूर्णपणे. तो डोंगर दिसतो, तो डोंगर त्याच्या पायथ्याशी जाऊन आलो. ही पूर्ण गाव तुम्हाला दाखवली. इकडे हे इथं, इकडे ह्या साईडला काहीच नाही. स्टेशन पण एकच प्लॅटफॉर्म आहे. हे बघा, समोर पण तिथं वनवा पेटलेला आहे डोंगरावरती. आणि हा पुणे मुंबई ओल्ड road आहे का, हा जुना road होता. आता तिकडून हायवे वगैरे जातो, पण आता हा जुना road नी जायचं असेल ना Khopoli वरून तर हा road येतो. इकडं पुढे Khopoli आणि Khopoli वरून गाडी येणार आहे. तर इथंच आता व्हिडिओ संपवतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.